श्री स्वामी समर्थ. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. भक्तांनो, आज भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील अनंत चतुर्दशीचे व्रत आहे. या दिवशी भगवान श्री विष्णूंच्या अनंत स्वरूपाची पूजा केली जाते. पुराणात म्हटले आहे की जर एखाद्या व्यक्तीने हे व्रत सलग चौदा वर्ष नियमाने केले तर त्याला विष्णुलोकाची प्राप्ती होते आणि हरवलेली धनसंपत्ती पुन्हा प्राप्त होते. स्त्री पुरुष हे व्रत आपल्या कुटुंबाच्या रक्षणासाठी व सुखसमृद्धीसाठी करतात. या दिवशी सुताचा कच्चा दोरा घेऊन त्यात चौदा गाठी बांधून श्री विष्णूंच्या अनंत स्वरूपाची पूजा अर्चना केली जाते. त्यानंतर व्रतकथा श्रवण करून तो दोरा हातात धारण केला जातो. यामुळे प्रसन्न होऊन भगवान श्री विष्णू भक्तांना सुख, संपत्ती, धन, पुत्र इत्यादी सर्व प्रकारचे सुख प्रदान करतात. जन्म जन्मांतरीचे दारिद्र्य नाहीसे होते, पापांचा नाश होतो. या दिवशी श्री गणेश विसर्जन सुद्धा केले जाते. त्यामुळे या दिवसाचे महत्त्व अधिक वाढते. म्हणूनच आज मी तुम्हाला सांगत आहे अनंत चतुर्दशीच्या दिवशी ऐकली जाणारी भगवान अनंत यांची अतिशय दुर्लभ पौराणिक व्रतकथा. प्रिय भक्तांनो, कथा ऐकण्यापूर्वी व्हिडिओला लाईक करून कमेंटमध्ये आनंद भगवान की जय, जय श्री हरी नक्की लिहा. अग्नि पुराणानुसार या दिवशी भगवान विष्णूंनी सृष्टीच्या प्रारंभी चौदा लोकांची निर्मिती केली. तल, आतल, वितल, सुतल, तलातल, रसातल, पाताळ, भू, भुव, स्व, जन, तप, सत्य आणि महलोक. आणि या लोकांचे रक्षण व पालन करण्यासाठी भगवान विष्णूंनी स्वतःच चौदा रूपात प्रगट होऊन कार्य केले. त्यामुळे ते अनंत स्वरूपात भासू लागले. याच कारणामुळे भाद्रपद शुक्ल चतुर्दशीला विष्णूंच्या अनंत रूपाची पूजा केली जाते. अनंत चतुर्दशीचे व्रत अनंत गुणा फळ देणारे मानले जाते. ब्रह्मदेव म्हणतात की जर एखाद्या कारणामुळे मनुष्य हे व्रत करू शकत नसेल तरी त्याने या दिवशी अनंत चतुर्दशीची व्रतकथा नक्की ऐकावी, कारण ती अनंत गुणा फळ प्रदान करते. म्हणूनच दुःखी मनुष्याने आपल्या सुखसमृद्धीसाठी अनंत चतुर्दशीची व्रतकथा नक्की ऐकावी. तर चला अनंत चतुर्दशीच्या व्रतकथेला सुरुवात करूया.
एकदा महाराज युधिष्ठिरांनी राजसूय यज्ञ केला. त्यावेळी यज्ञमंडपाचे निर्माण अत्यंत सुंदर तसेच अद्भुतही झाले होते. तो यज्ञमंडप इतका रमणीय होता की पाणी आणि जमीन यांमध्ये कोणताही फरक जाणवत नव्हता. जिथे पाणी होते तिथे जमीन असल्यासारखे आणि जिथे जमीन होती तिथे पाणी असल्यासारखे वाटत होते. खूप खबरदारी घेऊनही अनेक लोक त्या अद्भुत मंडपात फसले होते. एका वेळी दुर्योधनही तिथे फिरत फिरत आला आणि एका तलावाला जमीन समजून त्यात पडला. हे पाहून द्रौपदीने त्याची थट्टा केली आणि आंधळ्याचा मुलगा आंधळाच असे म्हणून थट्टा केली. त्यावेळी दुर्योधन संतापला. ही गोष्ट त्याच्या मनात खोलवर लागली. त्याच्या मनात पांडवांविषयी द्वेष निर्माण झाला आणि त्याने बदला घ्यायचा ठरवला. त्या अपमानाचा सूड घेण्यासाठी त्याच्या मनात अनेक विचार घोळू लागले. मामा शकुनीच्या मदतीने त्याने पांडवांना जुगारात हरवले. पराजित झाल्यावर प्रतिज्ञेनुसार पांडवांना बारा वर्षे वनवास भोगावा लागला. वनवासात पांडव अनेक कष्ट सहन करत होते. एके दिवशी भगवान श्रीकृष्ण त्यांना भेटायला आले. तेव्हा युधिष्ठिरांनी आपले दुःख त्यांच्या समोर मांडले आणि दुःख दूर करण्याचा उपाय विचारला. तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे राजन, तू विधिपूर्वक आनंद भगवानाचे व्रत कर. त्यामुळे तुझे सारे संकट नाहीसे होतील. तुला तुझे हरवलेले राज्य पुन्हा प्राप्त होईल. भगवान श्रीकृष्णांच्या मुखातून अनंत चतुर्दशी व्रताबद्दल ऐकून युधिष्ठिर म्हणाले, हे कमलनयन, हे अनंत चतुर्दशीचे व्रत कसे केले जाते? या व्रताचे पालन करणाऱ्या मनुष्याला काय पुण्य मिळते आणि त्याचा काय फायदा होतो? पूर्वी हे अनंत व्रत कोणी केले होते आणि मर्त्यलोकात कोणी ते प्रकाशित केले, हे सर्व मला सविस्तर सांगा. तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे युधिष्ठिर, पूर्वी सत्ययुगात सुमंत नावाचा एक ब्राह्मण होता. त्याने वशिष्ठ गोत्रात जन्मलेल्या भृगु ऋषींची सुंदर कन्या दीक्षा हिच्याशी विधिपूर्वक विवाह केला. काही काळ लोटल्यानंतर दीक्षा हिच्या गर्भातून उत्तम गुणांनी युक्त अशी एक सुंदर कन्या जन्मली. तिचं नाव शीला ठेवण्यात आलं. शीला नावाची ती कन्या पिताच्या घरी शुक्ल पक्षातील चंद्राप्रमाणे वाढू लागली. त्याचवेळी तिची माता ज्वराने पीडित होऊन पवित्र नदीच्या पाण्यात कोसळली आणि तिचं निधन झालं. पत्नीच्या मृत्यूनंतर सुमंत ब्राह्मणाने कर्कश नावाच्या एका ब्राह्मण कन्येशी दुसरा विवाह केला. दुष्ट स्वभावाची ती कर्कशा नेहमी भांडण करणारी होती. तिची सौतेली कन्या शीला मात्र पित्याच्या घरी राहून रोज भगवान विष्णूची पूजा अर्चना करीत असे. ती नित्य घराच्या भिंतींवर, चौकटींवर, देहलीवर सुंदर चित्र, रांगोळ्या, तोरण वगैरे करून घर सजवीत असे. गृहकार्यात ती अत्यंत निपुण होती.
या प्रकारे कुमारवयीन शिला पित्याच्या घरी वाढली. तिच्या युवावस्थेची लक्षणं पाहून सुमंत ब्राह्मणाला मोठी चिंता वाटली की ही कन्या मी कुणाला द्यावी, ह्या विचाराने तो दुःखी झाला. त्याच वेळी वेदांचा ज्ञाता, कांतिमान, स्त्रीसंगाची इच्छा बाळगणारा ऋषींपैकी श्रेष्ठ असा कौटिल्य ऋषी तेथे आला आणि म्हणाले, हे सुमंत, तुझी ही सुंदर कन्या शिला मी वरण करू इच्छितो. तेव्हा सुमंत ब्राह्मणाने शुभ मुहूर्तावर त्या श्रेष्ठ धर्मात्मा कौटिल्य ऋषींसोबत आपल्या कन्येचा विवाह करून दिला. श्रीकृष्ण म्हणाले, हे युधिष्ठिर, अशा प्रकारे विवाह कर्म संपन्न झाल्यानंतर त्या ब्राह्मणाने आपल्या पत्नी कर्कशेला सांगितले, हे प्रिये, जावयाला समाधान होईल इतके काहीतरी दान देणे उचित आहे, म्हणून तू जावयाला देण्यासाठी योग्य वस्तू आण. हे वचन ऐकून कर्कशा फारच संतापली. तिने घराभोवती गोळा केलेल्या भरपूर विटा आणि दगड एका पेटीत भरून आपल्या सावत्र मुलीला शिलेला दिले आणि घरात उरलेले जेवणाचे पदार्थ रस्त्यात खाण्यासाठी ठेवले व सुमंताला म्हणाली, घरात धनसंपत्ती काहीच नाही, जे आहे तेच बघ. हे युधिष्ठिर, असे वचन ऐकून तो फार दुःखी झाला. मग विवाहानंतर कौटिल्याने आपली पत्नी शिला हिला रथात बसवले आणि हळूहळू तेथून निघाले. वाटेत पुण्यस्वरूप अशी यमुना नदी दिसली. तेथे रथ थांबवून ते नित्यकर्म करण्यासाठी गेले. दुपारी जेवणाची वेळ झाल्यावर यमुनेच्या काठी उतरून शिलेने लाल वस्त्र परिधान केलेल्या अनेक स्त्रिया पाहिल्या. त्या स्त्रिया भक्तिभावाने अनंत चतुर्दशीला जनार्दन भगवानाची पूजा करत होत्या. त्या स्त्रियांच्या जवळ जाऊन तिने हळूच विचारले, हे बहिणींनो, कृपा करून मला सांगा, तुम्ही कोणता व्रत करता आहात आणि या व्रताचे नाव काय आहे? शिलेचे बोलणे ऐकून सर्व स्त्रिया म्हणाल्या, हे शिले, या व्रताचे नाव अनंत व्रत आहे. या व्रतात अनंत देवाची पूजा केली जाते. हे वचन ऐकून शिला म्हणाली, मी सुद्धा हा उत्तम व्रत करीन. आणि मग तिने त्या स्त्रियांना विचारले. हे वचन ऐकून शिला म्हणाली, मी सुद्धा हा उत्तम व्रत करीन. आणि मग तिने त्या स्त्रियांना विचारले, हे बहिणींनो, या व्रताची विधी काय आहे? स्त्रियांनी म्हणाले, हे शिला, या व्रताचे विधान एक. चांगल्या धान्याचे एक शेर मालपुवा बनवावे, त्यातील अर्धा भाग ब्राह्मणाला द्यावा आणि उरलेला अर्धा भाग आपण ग्रहण करावा. कृपणता सोडून आपल्या शक्तीनुसार ब्राह्मणाला दक्षिणा द्यावी. एखाद्या नदीकाठी अनंताचे पूजन करावे. कुशाचा शेषनाग बनवून बांबूच्या टोपलीत स्थापित करावा. त्यानंतर त्या शेषाचे आव्हान करून प्राणप्रतिष्ठा करून स्नान करावे आणि वेदीवर चंदन, पुष्प, धूप, दीप, नाना प्रकारच्या नैवेद्यांनी व पक्वानांनी त्याची पूजा करावी. त्या शेषासमोर कुमकुमाने रंगून त्यात चौदा गाठी घालून त्या दोऱ्याचे पूजन करावे. पुरुषाने आपल्या उजव्या हाताला आणि स्त्रीने आपल्या डाव्या हाताला तो दोरा बांधावा. दोरा बांधताना हा मंत्र म्हणावा, हे वासुदेव, या संसारूपी सागरात बुडत असताना माझा उद्धार करा. असे हे श्री अनंत सूत्र आहे, त्यास माझा नमस्कार असो. यानंतर सूत्र हाताला बांधून अनंताची ही कथा ऐकावी आणि संसारूपी नारायण अनंताचे ध्यान करावे. हे शिला, अशा रीतीने आम्ही तुला या व्रताचे विधान सांगितले आहे. श्रीकृष्ण म्हणाले, हे युधिष्ठिर, त्या स्त्रियांचे असे वचन ऐकून शिलाला फार आनंद झाला. तिने हाताला चौदा गाठी असलेला दोरा बांधून हे व्रत केले आणि प्रवासासाठी जे अन्न आणले होते त्यातील अर्धे ब्राह्मणाला खायला दिले. उरलेले तिने व तिच्या पतीने आनंदाने भोजन केले आणि बैलगाडीत बसून घरी गेली. त्यावेळेपासून शिलाला या व्रताचा प्रभाव जाणवला. अनंत व्रत केल्यामुळे तिचे घर गोधन आणि लक्ष्मीने परिपूर्ण झाले. अतिथींच्या सत्कारात शिला सदैव गुंतलेली राहिली आणि मोत्यांनी व सोन्याने सजवलेल्या हारांनी अलंकृत झाली. ती देवांगना स्त्रियांप्रमाणे धन, पुत्रादी संपत्तीने समृद्ध झाली. सावित्रीप्रमाणे पतिव्रता राहिली आणि पतीसमवेत आनंदाने राहू लागली. एके दिवशी कौटिल्य मुनींची नजर त्यांच्या पत्नीच्या डाव्या हाताला बांधलेल्या अनंत सूत्रावर पडली. ते पाहून ते चकित झाले आणि त्यांनी विचारले, हे शिले, तू मला वश करून घेण्यासाठी हे सूत्र बांधले आहेस काय? शिला नम्रतेने उत्तरली, नाही स्वामी, हे अनंत भगवानाचे पवित्र सूत्र आहे. पण ऐश्वर्याच्या अहंकाराने आंधळे झालेल्या कौटिल्यांनी आपल्या पत्नीचे खरे बोलही चुकीचे मानले आणि त्या अनंत सूत्राला काही जादूमंत्राचा वशीकरणाचा दोरा समजून तो एका झटक्यात तोडून टाकला आणि म्हणाले, हा अनंत कोण आहे? तो तोडलेला दोरा त्यांनी जळत्या आगीत टाकला. तेव्हा शिला हाय हाय करत धावत गेली आणि त्या अनंत सूत्राला आगीतून काढून दुधात ठेवले. या कृतीमुळे कौटिल्यांचे सारे ऐश्वर्य नष्ट झाले. चोरांनी त्यांची गायी चोरून नेल्या, आगीने त्यांचे घर भस्मसात केले आणि धन जसे आले होते तसेच निघून गेले. स्वकीयांशी कलह, बांधवांशी नित्य भांडणे सुरू झाली. त्याच अनंतसूत्राचा अपमान केल्याने घरात दारिद्र्य आले. भगवान म्हणाले, युधिष्ठिर, त्याच्याशी कोणीही माणूस बोलत नसे. अशा प्रकारे एका दिवशी शरीराने पीडित आणि अतिशय दुःखी होऊन तो म्हणाला, हे शिले, मला असा अकस्मात शोक का होत आहे? माझे सर्व धन नष्ट झाले, कोणी माझ्याशी बोलत नाही, शरीराला नित्य वेदना होतात. हे शिले, मी असा कोणता अपराध केला आहे आणि काय केल्याने माझे कल्याण होईल? पतीचे हे वचन ऐकून शिला म्हणाली, हे स्वामी, तुम्ही अनंताचा दोरा तोडला आहे, त्याचा अपमान केला आहे, त्याच पापाचे हे फळ आहे. हे महाभाग्य, भविष्यात द्रव्य वगैरे सर्व मिळेल, परंतु त्यासाठी उपाय करा. भगवान विष्णूची प्रार्थना करा आणि आपल्या पापांसाठी त्यांची क्षमा मागा. शिलेचे वचन ऐकून तो फार दुःखी झाला आणि तप करण्याचा संकल्प करून आयुष्य लक्षात घेऊन वनात जाऊन तप करण्याचा विचार करू लागला. असे जगदीश्वर अनंत, ज्यांच्या प्रसन्नतेने धनादी मिळते आणि ज्यांच्या हस्तक्षेपाने सर्व पाप नष्ट होतात, ते मला कुठे भेटतील? असा विचार तो सुखदुःखांच्या अनुभवातून करत करत निर्जन वनात फिरू लागला. तेथे त्याने फुलांनी भरलेले पण किड्यांनी बांधलेले झाड पाहिले. हे पाहून कौटिल्याने त्या झाडाला विचारले, तू कुठे अनंत देवाला पाहिलास का? हे सज्जना, पाहिले असल्यास मला सांग, कारण त्यांना न पाहिल्यामुळे माझ्या चित्ताला फार दुःख होत आहे. हे ऐकून झाड म्हणाले, हे कौटिल्य, मी अनंताला कुठेच पाहिले नाही. असं उत्तर ऐकून कौटिल्य ऋषी फार दुःखी झाले आणि पुढे चालू लागले. श्रीकृष्ण म्हणाले, हे युधिष्ठिर, अनंत दर्शनाची लालसा बाळगत ऋषी वनात इकडे तिकडे फिरत असलेल्या बछड्यांसह त्याने गायीला पाहिले. तेव्हा त्याने गायीला विचारले, हे धेनू, तू अनंताला पाहिलेस का? पाहिले असेल तर सांग. हे ऐकून गाय म्हणाली, हे ब्राह्मणा, मी अनंताला ओळखत नाही. पुढे जाऊन त्याने एका बैलाला पाहिले. ऋषींनी त्यालाही विचारले, हे गौस्वामी, तू अनंताला पाहिले आहेस का? बैल म्हणाला, मी अनंताला पाहिलेले नाही. त्यानंतर कौटिल्य ऋषींनी दोन पुष्कळींना पाहिले. त्या कौटिल्याने पुष्कळींना विचारले, तुम्ही दोघांनी अनंताला पाहिले आहे का? हे ऐकून पुष्कळी म्हणाली, हे ब्राह्मण, आम्ही अनंताला पाहिलेले नाही. पुढे जाऊन त्याने गाढव व हत्ती पाहिले आणि त्यांनाही विचारले, तुम्ही अनंताला पाहिले आहे का? त्यांच्याकडूनही समाधानकारक उत्तर न मिळाल्याने त्याची आशा तुटली व तो वनात बसून गेला. हे युधिष्ठिर, कौटिल्य जीवनाची आशा सोडून व्याकुळ झाला. अत्यंत गरम श्वास सोडीत तो पृथ्वीवर कोसळला. थोड्या वेळाने तो सावरून म्हणाला, हे आनंद, मी संकल्प केला की प्राण सोडीन. हे युधिष्ठिर, तेव्हा त्याने झाडावर गळफास घालून मरायची तयारी केली. त्याचवेळी अनंत श्री विष्णू भगवान तेथे प्रगट झाले. ब्राह्मणाचे रूप धारण करून अनंत भगवान म्हणाले, हे ब्राह्मण, इथे ये. आणि त्याचा उजवा हात धरून पर्वताच्या गुहेत घेऊन गेले.
तेथे त्यांनी त्या ऋषीला आपले सुंदर स्त्री पुरुषांनी युक्त असे पुरी दाखवले. तेथे एका दिव्य सिंहासनावर बसलेले शंख, चक्र, गदा, पद्म आणि गरुड यांसहित विश्वरूप त्यांच्या विभूतींच्या भेदांपेक्षा अधिक तेजस्वी कौस्तुभमणीसह वनमाळा धारण केलेले होते. ते देवतांच्या देव, ज्यांना कोणीही पराभूत करू शकत नाही, अशा त्या विश्वरूप भगवानाला पाहून कौटिल्य ऋषी स्तुती करू लागले. तो म्हणाला, हे पुंडरीकाक्ष, मी पापी आहे, पाप कर्म करणारा आहे, पापात्मा आहे, मी पापातून उत्पन्न झालो आहे. आपण माझे रक्षण करा आणि माझे पाप दूर करा. हे जगदीश्वरा, आज माझे जीवन आणि जन्म दोन्ही धन्य झाले आहेत. तुमच्या चरणकमलांवर माझे मस्तक भ्रमरासारखे स्पर्श करीत आहे. कौटिल्य ऋषींचे वचन ऐकून अनंत देव मधुर वाणीने म्हणाले, हे कौटिल्य, तू निर्भय होऊन तुझ्या मनातील गोष्ट मला सांग. तेव्हा कौटिल्य म्हणाले, मी माझ्या संपत्तीच्या अहंकारात येऊन अनंताचा दोरा तोडला आणि त्यांची निंदा केली. त्यामुळे माझी सर्व संपत्ती नष्ट झाली. स्वजनांशी नित्य भांडण होते आणि कोणीही माझ्याशी बोलत नाही. फार दुःखी होऊन मी तुमच्या दर्शनासाठी येथे आलो आहे. दयापूर्वक तुम्ही मला दर्शन दिले. मी केलेल्या पापाची शांती करण्याचा उपाय कृपया मला सांगा. श्रीकृष्ण म्हणाले, युधिष्ठिर, भक्तीने संतुष्ट होऊन अनंत भगवान म्हणाले, हे कौटिल्य, विलंब करू नकोस. आपल्या घरी जा आणि अनंत चतुर्दशीचा व्रत चौदा वर्षे भक्तिभावाने कर. तू सर्व पापांपासून मुक्त होऊन सिद्धी प्राप्त करशील. तुला पुत्र पौत्र होतील. अनंत चतुर्दशी व्रतकथा तसेच सुखांचा भोग करशील. शेवटच्या काळी माझे स्मरण होईल आणि माझ्या मागे निश्चितपणे तुला अमर पद मिळेल. सर्व लोकांच्या उपचारासाठी तुला अजून एक वर देतो. संपूर्ण विधीने या व्रताची कथा वाचणारा आणि शिलेप्रमाणे हा अनंताचा व्रत करणारा या व्रताच्या प्रभावाने लवकरच सर्व पापांपासून मुक्त होऊन परमगती प्राप्त करेल. हे कौटिल्य, ज्या मार्गाने तू येथे आला आहेस त्याच मार्गाने आपल्या घरी परत जा. तेव्हा कौटिल्य ऋषी म्हणाले, हे स्वामी, मी वनात फिरताना एक आश्चर्य पाहिले. ते मी तुम्हाला विचारतो, कृपया त्याचे उत्तर द्या. तो आंब्याचा वृक्ष, गाय, बैल, कमळांनी सुशोभित केलेली पुष्करणी, गाढव आणि हत्ती, हे देव, हे सर्व कोण आहेत? या स्तोत्रांचा वृत्तांत मला सांगा. त्यानंतर अनंत म्हणाले, हे कौटिल्य, हा आंब्याचा वृक्ष पूर्वजन्मीचा विद्वान ब्राह्मण आहे, ज्याने विद्यार्थ्यांना विद्यादान न केल्यामुळे वृक्षरूप धारण केले.
ही गाय पृथ्वी आहे, जिने पूर्वजन्मी बीज चोरले होते आणि हा बैल धर्म आहे. धर्म आणि अधर्म यांच्या कारणाने ते दोघे पुष्करणी झाले आहेत. पूर्वजन्मी ते ब्राह्मण कुलातील दोन बहिणी होत्या, ज्या धर्माचरण करीत होत्या, परंतु त्यांनी ब्राह्मण, अतिथी आणि दुर्बल यांना कधीही अन्नादी पदार्थ दिले नाहीत. याचकांना भिक्षा देखील दिली नाही. त्या पापकर्मामुळे परस्पर लहरी आणि पाणी एकत्र होऊ लागले. हा गाढव क्रोध आहे, तो हत्ती मद आहे आणि वृक्ष हा ब्राह्मण आहे. मी अनंत आहे आणि ती कंदरा हा संसार आहे. असे म्हणून अनंत भगवान अंतर्धान झाले. हे सर्व चरित्र कौटिल्य ऋषींनी स्वप्नरूपाने पाहून आपल्या घरी परतले. श्रीकृष्ण म्हणाले, हे युधिष्ठिर, कौटिल्य ऋषींनी चौदा वर्षे अनंताचे व्रत केले. भगवान अनंताच्या सांगण्यावरून सुख भोगून शेवटी अनंताचे स्मरण करीत ते अनंतपुराला गेले. हे युधिष्ठिर, तू देखील ही कथा ऐक आणि अनंत चतुर्दशीचे व्रत कर. जसे कौटिल्यांनी अनंत देवाच्या सांगण्याप्रमाणे फल प्राप्त केले, तसेच तू देखील सर्व मनोरथ साध्य करशील. आख्यानासहित व्रत केल्यास एका वर्षातच मनोरथ पूर्ण होऊन फलप्राप्ती होते. हे युधिष्ठिर, हे व्रत मी तुला सांगितले आहे. हे व्रत केल्याने मनुष्य सर्व पापांतून निश्चितपणे मुक्त होतो, यात काहीही संशय नाही. जे लोक ही कथा ऐकतात ते पापांपासून मुक्त होऊन अनंत लोकाला प्राप्त होतात आणि जे शुद्ध चित्ताचे मनुष्य या संसार सागरात सुखाने विहार करू इच्छितात त्यांनी त्रिभुवन स्वामी अनंत भगवानाची पूजन करून उजव्या हाताला सुंदर चौदा गाठींचा अनंत देवाचा दोरा बांधावा. भगवान श्रीकृष्णाच्या मुखातून ही कथा ऐकून पांडवांनी अनंत चतुर्दशीचे व्रत केले आणि व्रताच्या प्रभावाने पांडव सर्व संकटातून मुक्त झाले व महाभारताच्या युद्धात त्यांना विजय प्राप्त झाला. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. प्रिय भक्त हो, या अनंत चतुर्दशीच्या व्रताला रोट चौदस असेही म्हणतात. तर चला आता रोट चौदसची कथा ऐकूया. एकेकाळी एका गावात एक साहुकार आणि त्याची पत्नी राहत होते. त्यांना एक मुलगा आणि एक सून होती. सावकाराचा मुलगा धन कमावण्यासाठी परदेशी जायला निघतो आणि आपल्या आईला म्हणतो, आई, मी परत येईपर्यंत घरातल्या घड्याचे पाणी संपू देऊ नकोस आणि चुलीची आग विझू देऊ नकोस. हे म्हणून तो परदेशी निघून जातो. आता सून नेहमीच याची काळजी घेत असे की घड्याचे पाणी कधीही संपणार नाही आणि चुलीची आग कधीही विझणार नाही. अशा प्रकारे अनेक वर्ष निघून जातात. एके दिवशी त्यांच्या घरची चुलीची आग विझते आणि घड्यातले पाणीही संपते. हे पाहून सून खूप घाबरते आणि लगेच विहिरीवर जाऊन पाणी आणते व घड्यात टाकते.
मग ती शेजारच्या घरी आग मागायला जाते. तेव्हा शेजारीन तिला म्हणते, आज आमच्या घरातून काहीही उधार दिले जात नाही. सून विचारते, असं का? तेव्हा शेजारीन म्हणाली, आज रोट चौदसचं व्रत आहे. आज आम्ही संपूर्ण घर लिपतो आणि माठाचं पाणी ओतून स्वच्छ पाणी भरतो. मग धान्य दळून त्याचे रोट बनवतो, त्याची पूजा करून कथा कहाणी सांगून नंतर जेवतो. हे ऐकून सून विचार करू लागली की तिच्या चुलीची आग विझली आहे तर तीही रोट चौदसचं व्रत करेल. मग घरी येऊन ती संपूर्ण घर लिपते, माठ स्वच्छ करते आणि त्यात स्वच्छ पाणी भरते. हे पाहून तिची सासू रागावते आणि तिला म्हणते, जेव्हा माझ्या मुलाने तुला मनाई केली होती तेव्हा तू चुलीची आग का विझवलीस आणि माठाचं पाणी का बदललं? हे ऐकून सून काही उत्तर देत नाही आणि आपल्या कामात लागून राहते. ती स्नान करून धान्य दळते, चुलीला आग लावते आणि रोट बनवते. त्या रोटात ती दूध, तूप, हरभरा, धने, दही या सगळ्या गोष्टी घालते. पूजा करून ती आपल्या सासूसासऱ्यांना रोट खाऊ घालते आणि स्वतःही खाते. त्याच दिवशी तिचा नवरा परदेशातून पैसा कमावून घरी परततो. तो जसा गावाजवळ पोहोचतो तसाच रस्त्यात त्याला एक साप भेटतो आणि तो साप त्याला म्हणतो, मी तुझा काळ आहे, तुला डसू इच्छितो. तेव्हा तो म्हणतो, मी अनेक वर्षानंतर माझ्या घरी जात आहे. माझे वृद्ध आईबाप माझी वाट पाहत आहेत, मला त्यांना भेटू दे. मग रात्री तू माझ्या घरी ये. मी माझ्या बायकोची वेणी पलंगाला लटकवून ठेवीन, त्यावरून चढू नये आणि मग मला डस. साप म्हणाला, ठीक आहे, आणि त्याला त्याने जाऊ दिलं. आता तो मुलगा घरी पोहोचतो. त्याला पाहून घरचे फार आनंदी होतात. मग तो रात्री जेवून झोपायला जातो. त्याची पत्नी थकलेली असते. ती रोटला गोष्ट सांगून आपल्या खोलीत ठेवते आणि झोपून जाते. पण तिच्या नवऱ्याला झोप येत नाही, कारण त्याला माहीत असते की आज रात्री साप येऊन त्याला दंश करणार आहे. मग मध्यरात्रीनंतर तो साप येतो आणि सुनेच्या वेणीवरून वर चढू लागतो. तेव्हा रोटमध्ये बसलेले धने आणि हरभरे मनात विचार करू लागतात, ही सून पहिल्यांदाच रोट बनवते आहे आणि पहिल्यांदाच रोट चौदसचे व्रत केले आहे. जर आज तिच्या नवऱ्याला सापाने दंश केला तर कोणी आमच्यावर विश्वास ठेवणार नाही, आमची पूजा कोणी करणार नाही. आपणच जाऊन तिच्या नवऱ्याला वाचवले पाहिजे. असे विचार करून ते सारे वेगवेगळ्या शस्त्रांच्या रूपात परिवर्तित होतात. कुणी तलवार, कुणी ढाल, तर कुणी कट्यार होऊन रोटमधून बाहेर येतात आणि त्या सापाला ठार करून पुन्हा रोटमध्ये जाऊन बसतात.
आता सुनबाईचा नवरा हे सगळं शांतपणे पाहत असतो. निश्चिंत होऊन तो झोपी जातो आणि त्याची पत्नी सकाळी उठून आपल्या कामधंद्याला लागते. जेव्हा मुलगा उठतो तेव्हा त्याची आई विचारते, बाळा आज तर तू खूप झोपलास. तेव्हा मुलगा आपल्या आईला म्हणतो, आई काल तू काय काय केलं होतंस, काय पूजा केली होतीस? त्यावर आई थोडी रागावून म्हणते, बाळा तू जसं सांगून गेला होतास तसं सुनेनं काहीच केलं नाही. तिनं घड्याचं पाणी सांडलं आणि चुलीचा अग्नी विझवला, पण शेजारणीच्या सांगण्यावरून रोट केल्या, पूजा केली आणि जेवण दिलं. मग तो मुलगा आईला सांगतो, आई काल माझा मृत्यू आला होता आणि या रोटमुळेच माझे प्राण वाचले. मग त्या नगराच्या राजानं त्या दिवसापासून संपूर्ण राज्यात झिंजोरा पेटवून सांगितलं की आतापासून सगळे लोक आपल्या कुटुंबाच्या सुरक्षेसाठी आणि समृद्धीसाठी अनंत चतुर्दशीच्या दिवशी रोट चौदशे व्रत करतील आणि अनंत भगवान व रोटची पूजा करून कथा सांगतील. त्यानंतर रेशीम किंवा कच्च्या सुताचा अनंत हाताला किंवा भावल्याला बांधून भगवान विष्णूंची प्रार्थना करतील. तर प्रेमळ भक्तांनो, आजची ही सुंदर कथा इथेच संपत आहे. तुम्हाला ही कथा कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. तसंच ती बाजूला असलेली घंटी देखील दाबायला विसरू नका, जेणेकरून आपल्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. श्री स्वामी समर्थ. लक्ष्मीनारायण श्री विष्णू भगवान की जय. श्री आनंद भगवान की जय. ओम नमः शिवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.